सध्या डाळिंब उत्पादन हे भारताबरोबर इतर देशातही मोठ्या प्रमाणावर घेतले जात आहे. राष्ट्रीय संशोधन केंद्र सोलापूर आणि बँगलोर यांनी सोलापूर लाल या डाळिंबाची नवीन जात तयार केली आहे. या सोलापूर लाल डाळिंबाच्या जातीविषयी, त्याच्या उत्पादनाविषयी तसेच सोलापूर लाल डाळिंबाची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त तसेच जिल्हा परिषदेचा कृषी भूषण पुरस्कार मिळवलेले साहेबराव मोहिते यांच्याशी आवाज टुडेने खास बातचीत केली आहे. नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. आज आपण अशा शेतकऱ्याबरोबर आहोत ज्यांना महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार मिळालेला आहे. ते साहेबराव मोहिते आज आपल्याबरोबर मागच्या दहा वर्षापासून ते डाळिंबाचं उत्पादन घेत आहेत आणि अ, चायनाकडून त्यांना आमच्या देशामध्ये येऊन त्या संदर्भात तुम्ही जागृती करा, शेती संदर्भात जागृती करा अशा आशयाचंही पत्र त्यांना आलेलं आहे. त्यांच्याकडूनच जे डाळिंबाचं उत्पादन ते घेत आहेत तर त्याबाबत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही जे आता उत्पादन घेताय तर ते उत्पादन काय आहे आणि अ, त्याची जात काय आहे?
आत्ता आपण बसलेलो आहोत तो प्लॉट सोलापूर लाल की I C R आणि एन आर सी यांनी नवीन जात निर्माण केलेला प्लॉट आहे.
हं. हं. हं.
या प्लॉटचे अशी वैशिष्ट्ये आहेत, या जातीची अशी वैशिष्ट्ये आहे की हे एक शरीराला, मानवाला चांगल्या प्रकारचं रोगप्रतिकारक म्हणून हे फळ आहे.
हं. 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 हं.
आणि याच्यात टेस्ट त्या I C आरने, एन आर सीने हे तीन वर्ष घेतलेले आहेत.
हं.
एन आर सीने हे केलेली एक नवीन जात असून या जातीची मी दीड एकराची लागवड केलेली आहे.
हं.
लागवड केल्यानंतर एक चांगल्या प्रकारची त्याची वाढ होणं, चांगल्या प्रकारचं ते उत्पन्न घेणं ह्या दृष्टिकोनातून हे झालेलं आहे.
हं. हं. हं.
आणि देशामध्ये हा दीड एकराचा प्लॉट हा पहिलाच माझा आहे आणि तो एन आर सीने माझ्याकडे दिलेला आहे की शेतकऱ्यांना या जातीची रोपं पुरवठा व्हावा ह्या दृष्टिकोनातून एन आर सीनी आणि I C आरनी माझ्याबरोबर रोप निर्मितीचा हा करार केलेला आहे आणि रोप निर्मिती मी करत असून एक पहिला लॉट हा शेतकऱ्यांना मी दिलेला आहे.
हं. हं.
आपल्या भागातील साधारणपणे नाशिक, मालेगाव आणि सटाणा ह्या भागामध्ये, त्याचबरोबर इंदापूर, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोला येथील शेतकऱ्यांनी ही दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मा इथं माझ्याकडं उत्तर प्रदेश, गुजरात आणि राजस्थान इथल्या शेतकऱ्यांनी पुढच्या लॉटसाठी बुकिंग केलेलं आहे.
अ, ह्याचं उत्पादन उत्पादन जे आहे तर ते शेतकऱ्यांसाठी कसं फायदेशीर आहे?
याचं उत्पन्न प्रचलित जात म्हणजे आपण भगवा जर घेतला तर भगवापेक्षा याचं उत्पन्न दुपटीनं आहे आणि उत्पन्न दुपटीनं असल्या कारणानं, त्याचबरोबर उत्पन्न दुपटीनं घेत असताना भगवा आणि या सोलापूर लालची तुलना जर केली आपण तर सोलापूर लाल ही भगव्यापेक्षा दीड महिना अगोदर तयार होणारी जात आहे. त्यामुळं जो दीड महिन्याचा औषधाचा पाण्याचा खर्च आहे हा शेतकऱ्याचा वाचला जातोय आणि तो नफा जादा होतोय. त्याचबरोबर दुप्पट उत्पन्न असणारा हा बोनसमधला शेतकऱ्यांना नफा मिळणार आहे. त्याच्यामुळं ही जात शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे.
अ, रोगप्रतिकारक म्हणून ह्या फळाकडे बघितलं जातं, ते रोगप्रतिकारक काय आहे?
या फळामध्ये रोग रोगप्रतिकारक म्हणजे याची टी टी एस आपल्या भगव्यापेक्षा जास्त आहे.
हं.
याच्यामध्ये आयर्न जास्त आहे, व्हिटॅमिन जास्त आहेत, कॅल्शियम जास्त आहेत. जे शरीराला लागणारे जे घटक आहेत चांगल्या प्रकारचे हे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळं ह्या जातीची फळं हे युरोप देशासाठी हे एक मागणीप्रत म्हणजे युरोप देशांना जे लागणारे कंटेंट आहे हे कंटेंट पूर्णपणे सोलापूर लालमध्ये असल्यामुळं ही पूर्णची पूर्ण फळं हे एक्सपोर्टसाठी युरोप देशांना एक प्रकारची चांगल्या प्रकारची चालतात.
अ, ह्या फळाचं जेव्हा तुम्ही उत्पादन घेत होता तर चायनाकडून तुम्हाला पत्रही आलं होतं, तर ते पत्र नेमकं काय होतं?
एक मेलवरती चायनाकडून मला एक इंटिमेशन आलं की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचा पूर्णपणे जायचा खर्च करू, परंतु ही जात जी आहे नेटवरती टाकल्यानंतर बघितल्यानंतर सर्च केल्यानंतर तिथल्यांनी सांगितलं की तुम्ही या आणि आमच्या देशामध्ये ह्या प्रकारची कशा पद्धतीने लागवड होईल अशा पद्धतीचे मेलवरती मला त्यांचा संदेश आला.
हं. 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 अ, तुम्ही किती वर्षापासून अ, डाळिंबचं उत्पादन घेताय आणि सोलापूर लालचं किती वर्षापासून घेताय?
साधारणपणे मी दोन हजार आठ नऊपासून हे डाळिंब पीक घेतो आणि डाळिंब पीक घेत असताना डाळिंबामध्ये वेगवेगळे प्रयोग करणं, डाळिंबामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन कशा पद्धतीने चांगलं घेता येईल हे प्रयोग करणं हे मला पहिल्यापासून आवडतं.
हं. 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 हं.
त्यामुळं मी सततचा सोलापूर वगैरे जात असताना डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर येथे गेलो असताना तिथे एक नवीन जात निर्माण होती सोलापूर लाल म्हणून, असं कळल्यानंतर त्यांच्या सततच्या संपर्कामुळं हे मी करू शकलो आणि तिथून प्रत्येक शेतकऱ्याला वीस रोपं मिळत होती.
हं. हं. हं.
मी माझ्या कुटुंबाच्या नावावरती, शेजाऱ्याच्या आणि मित्रांच्या नावावरती मिळून हे पाचशे रोपांचा प्लॉट निर्माण केलेला आहे.
अ, महाराष्ट्र शासनाचा आपल्याला शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाला आहे आणि जिल्हा परिषद देखील आपल्याला कृषीभूषण पुरस्कार मिळाला आहे. तर तो कधी मिळाला होता? तर याच उत्पादनाच्या संदर्भात मिळाला होता?
नाही, या उत्पादनाच्या संदर्भात मी भगवा जातीचं डाळिंब केलेलं होतं. एक एकरामध्ये सत्तावीस टनाचं उत्पन्न चांगल्या प्रगतीचं काढलं होतं की जेणेकरून ते चारशे ग्रॅमच्या पुढं सत्तावीस टन माल काढलेला होता.
बर. हं.
हे म माहीत होतं.
हं.
म्हटल्यानंतर मला जिल्हा परिषदेनं कृषीभूषण आणि त्याच वर्षी महाराष्ट्र शासनानं मला शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून पुरस्कार दिलेला आहे आणि डाळिंबामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
हं. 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 अ, जे शेतकरी आता सोलापूर लालचं किंवा डाळिंबाचं नवी अ, उत्पादन नवीन घेणार आहेत, म्हणजे त्यांनी अजून डाळिंबची लागवड केलेली नाही, तर त्यांना हे उत्पादन घ्यायचं आहे तर त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी याची रोपं सुरुवातीला घेतली पाहिजेत.
हं.
रोपं घेतल्यानंतर त्याची लागवड केली पाहिजे. लागवड केल्यापासून साधारणपणे एक वर्ष ते सव्वा वर्षाच्या आसपास ह्या डाळिंबाचं पीक धरण्यायोग्य झाडं तयार होतात.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही झाडांची वाढ खूप होती आणि साधारणपणे जे आपल्या भगव्यामध्ये जे वाढीचं प्रमाण कमी आहे, परंतु सोलापूर लालमध्ये वाढीचं प्रमाण जास्त आहे, त्याला फुटवे जादा आहेत.
हं.
आणि त्यात सगळ्यात वैशिष्ट्य असं आहे की भगव्याची साल ही खालून काळपट अशी पडत जाते, परंतु सोलापूर लालची पूर्णपणे बुडापासून ते वर शेंड्यापर्यंत साल ही हिरवीच राहते.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं शॉर्ट होल बोल जे जे प्रॉब्लेम असतो शेतकऱ्यांचा हा पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याचबरोबर भगव्याची जी खाद्य खाणाऱ्याचे जे मुळे आहेत ह्या साधारणपणे दोन ते तीन इंचामध्ये वरच्या भागामध्येच असतात जमिनीच्या, परंतु ह्याच्या जे खाद्य खाण्याचे मुळे आहेत सोलापूर लालच्या ह्या साधारण नऊ इंचाच्या खाली असल्यामुळं मर रोगाचा हे प्रॉब्लेम यातून दूर झालेला आहे.
हं. अ, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये किंवा इतर अ, जिल्ह्यामध्ये आपण ह्या उत्पादनाच्या संदर्भात मार्गदर्शन करताय का?
हो, साधारणपणे मी मागच्या आठ दहा दिवसापूर्वी नाशिक, सटाणा, त्याचबरोबर मालेगाव त्या भागातल्या शेतकऱ्यांशी भेटी घेऊन आलो, त्यांच्याशी चर्चा करून आलेलो आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये साधारणपणे सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर ह्या तालुक्यामध्ये जाऊन भेटी घेणार आहे. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये मी राजस्थान, गुजरात आणि यू पी इथल्या शेतकऱ्यांच्याही गाठी घेणार आहेत, कारण का तिथल्या शेतकऱ्यांनी आपल्याकडं रोपाचं बुकिंग केलेलं आहे.
हं. बरं. अ, आपण आवाज टुडेशी बोललात, डाळिंबाच्या उत्पादनाबद्दल शेतकऱ्यांना जी फायदेशीर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.